हॅलो श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स, तर आज मी माझ्या घराचा व्लॉग काढत आहे. तर हे मी लातूरमधलं माझं घर आहे आणि आता <clears throat> माझी नाईट शिफ्ट चालू आहे, त्यामुळे मग दिवसाचा थोडासा आराम भेटायला आहे. आणि नाईट शिफ्टला पण परेशानी होत आहे थोडीशी, कारण बाकीचे 4 स्टाफ आहेत माझ्यासोबत. तर बाकीचे 2 स्टाफ आहेत तर ते रात्री 11ला झोपतात आणि सकाळी 4 वाजेपर्यंत झोपतात ते. तर 4च्या नंतर मी झोपते. मग घरी आल्याच्या नंतर काम वगैरे करावं लागतं. तर असं झालं होतं की घरामध्ये पाल आली होती आणि त्यांनी पाल मारण्याच्या नादामध्ये त्या दिवशी पूर्ण ते झाडू नवीन असल्यामुळं पूर्ण ते त्या झाडूचं जे हे आहे ना कचरा, तर ते सगळं रॅकवर गळालं होतं. आणि भांडे पण आम्ही इथं आले आलेच मी सगळे भांडे स्वच्छ घासून घेतले होते, कारण सगळे नवीन भांडे होते आणि फर्स्ट टाईमच आम्ही सगळे भांडे वगैरे काढलेत, त्याच्यामुळे स्वच्छ केले होते. तर आता परत मला स्वच्छ करण्याची वेळ आली, कारण सगळं पसारा म्हणजे खराब झालं होतं. तर बाहेरची पण बाहेर खूप चांगलं वातावरण आहे. आणि नंतर बघू शकता तुम्ही, हे सगळं मी आवरून वगैरे ठेवलेलं आहे. घर पण स्वच्छ आवरलेलं आहे, देवाची पूजा वगैरे सगळं केलेलं आहे. आणि आता सायंकाळचे 5 वाजले होते, सॉरी सायंकाळचे 6 वाजले होते. त्यामुळे मग म्हणलं देवाला दिवा पण आणि अगरबत्ती पण करून घ्यावी. तर मग देवाला दिवा वगैरे करून घेतला मी आणि नंतर भांडे वगैरे सगळे स्वच्छ घासून घेतले होते. आणि मी आज त्यांनी येणार होते म्हणून मग मी आज इडली करायची ठरवली, कारण त्यांना पण आवडते आणि त्यांनीच मला म्हणले होते की इडली कर. मग मी इडली वगैरे करायचं ठरवलं, सगळं बॅटर वगैरे तयार होतं माझं. आणि मग नंतर त्यांनी आल्याच्या नंतर चहा केला दोघांसाठी. बघा हे असं व्ह्यू आहे बाहेरचं आमच्या घराच्या मागे ना द्राक्षाची बाग आहे, खूप छान आहे व्ह्यू तिथला. तर चहा वगैरे माझा झालेला तयार आहे. आणि बघा हे बॅटर असं झालं, तर बॅटर खूप चांगलं झालं आणि इडली पण फुगली होती, मला तर खूप आवडली. आणि मी फर्स्ट टाईम इडली बनवली, म्हणजे कसं की तिकडं आंबेजोगाईला होती तेव्हा आई होती सांगायला, पण आता इथं मी माझ्या मनानेच केली. तर मी ह्याच्यासाठी 2 ग्लास तांदूळ घेतले होते आणि अर्धा ग्लास डाळ घेतली होती, अर्धा ग्लासपेक्षा थोडीशी जास्त. तर असा होता आमचा दिवस. आणि काल शिवजयंती होती, त्याच्यामुळे थोडासा फोटोशूट केला. कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.